मित्रांनो, आपल्याला हा बैल दिसतोय, विठ्ठल नानांच्या दावणीला होता नाग्या. त्यांनी खरेदी केला आणि खरेदी केल्यापासून बरेच फायनल आणि सेकंद किंवा बिनजोड, आदत असेल, ओपन असेल, सगळ्या मैदानात पळतोय. बरेच फायनल घेतलेले आहेत. बैल घेतला आणि सगळीकडे पळावला तुम्ही, कसं काय ही केलं? कारण काय होतं, नवीन काहीतरी करायचं म्हणलं ना, तीन फेऱ्यातच काय बैल पळते ती, काही बिनजोडलाच जास्त पळते ती. तुम्ही सेकंदात पळावला, बिनजोडला पळावला, तीन फेऱ्यात पण पळावला, त्याला आदतला पळावला आणि ओपनला बी.
बरोबर. बैल आणल्यानंतर आम्ही एक 15 दिवस, 15 एक महिनाभर बैल बसवून ठेवला. त्यानंतर अवताला हाणला बैल बऱ्यापैकी, म्हणजे ह्याच्याबरोबर दोन्ही बैल अवताला वगैरे आणून महिनाभर चांगला म्हणजे कसून काढला बैल. आणि त्याच्यानंतर सेकंदचं पहिलं मैदान कुठलं केलं होतं आपण? आमतेवाडीचं. तिथं कंदूरचं. त्याच्यानंतर हा तर तिथं बैल बैल राहिला होता, तिथं 4 नंबर केला होता. त्यानंतर चालू झालं बैल बऱ्यापैकी, म्हणजे पहिल्या ह्याच्यावर आला बैल. आणि तिथून मग हळूहळू हे आपलं तीन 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 फेऱ्यात वगैरे हाणायला चालू केलं.
किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा?
2009 पासून, 2009 पासून आहे आम्ही यात.
म्हणजे बराच अनुभव आहे तसं म्हणायला गेलं तर. मग एवढ्या अनुभव घेतलेला तुम्ही पहिल्यापासून, 2009 पासून, त्यात काय डोक्यात आले की बाबा सेकंदात बी पळवावा किंवा काय करावं? कारण कॉन्सन्ट्रेशन एका ह्याच्यावर कुठल्या तरी बैलगाडा मालक करतो की आपल्याला तीन फेऱ्यातच पळायचे, आपल्याला घाटावरच पळायचे.
बरोबर. ते बैल बैलाच्या हिशोबानंच पळायला लागते आपल्याला. बैल जो पब्लिककडनं पब्लिकला ठाम असतो, तो बैल ह्या दिवसात आपल्याकडं सेकंदला मैदान असतं. त्या हिशोबानं मग बैल आपल्याकडं आपलं जवळच्या जवळ मैदान असतं, त्याच्यामुळे आपण सेकंदला हाणतो बैल. आणि त्यातल्या त्यात जर ह्या दिवसामध्ये हे इकडं घाटावर एवढ्या लांब जात नाही आम्ही. त्याच्या अलीकडे जर मैदान अशी तीन फेऱ्यातली पडली तर मग तिकडं हाणतो. पण बैल पब्लिकला ठाम असला तर आपलं बाहेरनं आतनं कुठनं पण पळू शकतो आपण. हे डोक्यात म्हणजे माणसाच्या पाहिजे.
आता रिटायर झाला तुम्ही मित्रांनो, फौजी आहेत ते. रिटायर झाला का अजून ड्युटी आहे चालू?
नाही, रिटायर झालो, 4 वर्ष झाली मला retire.
मग आता फौजी म्हणले की बाकी भरपूर नियोजन असतात. ही बैलगाडी क्षेत्राचं नाद.
नाही, आपल्याला नाद पहिल्यापासून, पहिल्यापासूनच नाद आहे. फौजमध्ये होतो त्यावेळी पण म्हणजे निम्म लक्ष माझं इकडं असायचं. बंधुराज वगैरे हे होते.
किती बैल घडली हो तुमच्या दावणीला?
बैल आमची याकडे झाली 10-15 बैल झाली चांगली. हो, त्यातली 5-6 बैल चांगली नंबरात होती, कायम टॉपला होती. टॉपला होती बैल.
आता आज हा किती दिवसातून गुलाल भेटला?
हा आम्ही आतून आणून 3 महिने, 2 महिने झालं बैल आणून. आनंदराव नायकवडी नाना त्यांनी खरेदी केलेला बैल. जरा तिथं जरा नियोजन जरा हे होत होतं, जरा बैल आजारी होता, मग थोडा कव्हर करून बैल अवताला वगैरे आणून व्यायामात आणून आता बैल आम्ही काढलाय बैल. आता गुलाला सेकंदचं पहिलं गुलाल केलं. आमचा शिराळा भागचा बैल तसा चव्वासपीत पळतो. सेकंदला पण पळतो, तीन फेऱ्यात पण पळतो, बिंजोरला पण पळतो. मग आता आम्ही त्या पद्धतीने त्याला ट्रेनिंग देऊन आता आणलाय चांगला ह्याच्यात.
कसं कसं आजारातून उठला आणि कशी तयारी केली? सेकंद पळावला, सगळीकडेच पळावला.
अंदाज घेत घेत त्याचा. हो, आजारातनं उठल्यानंतर जरा अवताला आणला. नंतर व्यायाम घेऊन चांगला त्याचा जरा सेकंदला पळविला, पब्लिकचा कसं कसं करतोय बघितलं, तिथनं पुढं मग रुटीन लागलं चांगलं मग.
मित्रांनो, काय होतं, ज्यावेळेस एखादा नंदी आजारात होत असतो, आजारी पडत असतो, आजारातून बाहेर येत असतो, त्यावेळेस काळजी भरपूर घ्यायला लागते. कारण बऱ्याच गोष्टी मालकानं सहन केलेल्या असतात, पैसा खर्च केलेला असतो. नवीन आता काय झाले, बैलगाडा मालक भरपूर झाले ते आणि बैलांना दुखापती पण झालेल्या आहेत, पण त्यातून तुम्ही सावरून लवकर नंबरात आला, लवकर गुलाल.
होय होय, कष्ट पण
कारण काय होतं, ज्यावेळेस आजारी बैल पडत असतो किंवा काय होत असतं, कष्ट घेतलेलं असतं, पुढे गॅरंटी नसती की बाबा आता एवढं कष्ट घेतलंय पळेलच.
पळालं, होय. पण आम्ही आणलाय बरोबर व्यवस्थित त्याला रुटीनमध्ये आणलाय. तो अमरजित, त्याचं फार कष्ट आहे ह्याच्या माग, बैलामाग.
मित्रांनो, कष्ट घेणाऱ्याच दोन शब्द घेतले पाहिजे. काय काय कष्ट घेतले त्यांनी सांगितलं, भरपूर कष्ट घेतले.
काय बैल चालू बिलू, मग अवताला हाणला, धुणं पाणी काय बाकी काय नाही. बैल रुटीनला आणला, चांगला लागलाय बैल पळायला.
आता आज चांगलं मैदान भरलेलं आहे, सगळी लोक गुलालासाठी आहेत, गुलालाच्या अपेक्षा, आणि आज त्याने ती अपेक्षा पूर्ण केलेली आहे.
नाही, मन समाधान झालं. नाही, सीम गटाला गाडी पाहिली, गटाला गाडी पाहिली तेव्हाच निर्णय केला गाडी राहते म्हणून आपल्याला. बाई ती बैलांना साथ दिली.
हो जी, काय होत असतं माहिती आहे का, ज्यावेळेस हा गुलालाचे दोन बोट आपल्या कपाळाला लागत असतं ना, हे भरपूर मोठा आनंद आहे आणि ह्या आनंदासाठी क्षेत्र चाललंय सगळं आता. आणि जवळजवळ 100, 150, 200 बैलगाडी मालक येत असतात, त्यातल्या 10, 12, 15 लोकांनाच गुलाल मिळत असतो. त्यात ज्यावेळेस आपण राहत असतो ना, त्यावेळेस एक वेगळंच चाललेलं असतं का, आपल्या जी टीम असते सगळी सकाळपासून तयारी केलेली असते की बाबा असं करायचं तसं करायचं, आणि ते सक्सेस झालेलं असतं.
ह्यात टीमवर्क लय महत्वाचं आहे. आणि त्यात हे सगळं म्हणजे कसं आहे, प्रत्येक बैलगाडा मालक ह्यो गुलालासाठी, ह्यातनं काय पैसा मिळाला हे मिळाला त्याचं काय व्हॅल्यू नाही. हे तर मेन आहे गुलाल. जी सगळं कष्ट वगैरे हे चाललंय हे गुलालासाठी सगळं. आता एवढी सगळी पाठीमागणं आले तर म्हणजे बाबा बैलावर प्रेम आहे त्यांचं आणि गुलालासाठी. मग ती मनाला आनंद होतो की बाबा आपण करतोय त्या गोष्टीचं काहीतरी चीज होतंय. मग हेच आपलं मनाला समाधान झालं. बऱ्याच दिवसातनं गुलाल भेटला आम्हाला तीन फेऱ्यातला फायनलचा तीन फेऱ्याचा गुलाल बऱ्याच दिवसातनं भेटला. त्याच्यामुळे आता आमच्या घरी मला वाटते 6 बैल आहेत.
तो एक आहे आणि बच्चे 3-4 आहेत.
परवा एक. आता एवढी सगळी बैल हँडल करायची म्हणल्यावर भरपूर खर्च भरपूर आहे आणि माणूस बी पाहिजे.
हो हो, त्यात आमच्या घरातल्यांची वगैरे सगळ्यांची साथी, पोरं वगैरे असतात सगळी. मी ऑलरेडी ड्युटीला आहे इकडं रेल्वेत, आता डबल जॉब लागलाय. मग येऊन जाऊन आपलं करतो ताकारीतनं, ते सगळं होतंय मॅनेज. आणि पोरं वगैरे असल्यामुळं आम्ही बिंदास असतो. आज सुट्टी होती म्हटलं चला जाऊया बोलायला, पण आल्यासारखं मनात समाधान झालं. आत्ता एक बैल आता मागल्या 15 दिवसात आमचा चांगला खूण जातीतला एक लंपीनं एक्सपायर झाला, आदत खूण.
मित्रांनो बघा, बैलगाडा क्षेत्र हे असं आहे की आता ते दुटी करतात तरी ती आज सुट्टीचा दिवस, आरामाचा दिवस होता, पण ते आराम न करताच मैदानावर आलेले आहेत. त्यालाच बैलगाडा क्षेत्र म्हणायला लागेल. यात फक्त आनंद आहे, कष्ट भरपूर आहे, पण आनंद घ्यायचा आहे सगळ्यांना आणि तो आनंद आज तुम्हाला नाग्यानं दिलाय.
नाग्यानं आम्हाला आज गुलाल बरेच दिवसांनी फायनलचा लावला.
हा.
आमच्या सगळ्या ग्रुपचं सगळे कष्ट केलेलं सारथी लागलं.
हा.
आजचं परफेक्ट नियोजन तसं म्हटलं तर अभिजित पाटील कांदे.
हम्म.
आमचं बऱ्यापैकी सेकंदवर जोर असतो आमचा.
हम्म.
बऱ्यापैकी बाहेरनं पळणारे बैल आमच्यापेक्षा तयार होतात. म्हणजे त्यापैकी एक नागे आपला आम्हाला चांगला लाभलाय वासरांची. आमची वासरं बिसरं गुलालात घेऊन बाहेरनं पळू शिकवतोय, चांगला गुलालात ठेवतोय. महत्वाचा आज
वासरं शिकवायला मेन बैल
लयच बरेच दिवसांनी आम्हाला त्यानं गुलाल लावला महत्वाचा फायनलचा.
आता काय होतं, पब्लिकची बैल कमी किंवा वासरे शिकवणारी बैल कमी आता बघायला भेटते ती. कसा पब्लिकनं बैल तुम्ही म्हणताय की तयार करता, कसा तयार करावा?
काय होतंय आमच्याकडं कसं होतंय, दोन्ही बाजूनी पब्लिक, एक बैल ठाम लागतोय, मग त्याच्यासोबत वासरू मग व्यवस्थित येऊ शकते. असं नाग्यासारखा बैल ठाम असला की म्हणजे बऱ्यापैकी सेकंदला आमच्या इकडे शिराळ भागात
सेकंद आहे. आता यात्रा चालू होती खड्या शर्ती आमच्याकडे होत्यात, म्हणजे बिनजोड जशा आहेत का नाही सेम तशाच. त्याच्यामुळं बैल बऱ्यापैकी इकडं पब्लिकची तयार होतात. आणि ह्यो तसंच आता उन्हाळभर पूर्ण नानांच्याकडे होता त्यावेळेला, म्हणजे नायकवडी नानांच्याकडे, तिकडं बैल खड्या शर्तीला पळाला बऱ्यापैकी चांगला. त्याच्यामुळं वासरं बघ, वासरं कसलं पण वासरू गळ्यात असू दे, बैल अजिबात हलवून देत नाही. वासरू किती पण इधरा असू दे, बाहेर जाणार असू दे, बिंदास आम्ही त्या बैलासंग घालवून शिकवून चांगलं काढतो त्याबरोबर.
अजून कोण काय बोलणार आहे का सहकारी? कारण भरपूर सगळ्यांनी कष्ट केलेलं आहे.
काही हे आमचे नवीन उगवता तारा बैलगाडी क्षेत्रातला ड्रायव्हर जाकी चांगला गाडी हाणतो.
या इकडं मित्रांनो, जॅकेट आणि चांगली गाडी आज गुलाल भेटलेला. ड्रायव्हरला माहित असतं बैलात काय क्वालिटी असते आणि कुठला बैल फायनल करू शकतो.
होय, बैलाचीच काय आपल्याला गॅरंटी असते ह्या.
हम्म.
बैल काय आपल्याला कडनं आला मधनं आला तरी काय बैल आपला सगळी गाडी अंगावर घेऊन ओढून लावतो, त्यामुळे बैलाचं काय टेन्शन नसते.
हम्म.
आणि ड्रायव्हर कोणतरी बसलं तरी काय आपल्याला गुलाबाशी मतलब असते, त्यामुळे आपण काय ही म्हणजे आपण हाणली पाहिजे गाडी किंवा असं काय नसते.
हम्म.
काय कसं आहे, आपण मन साफ करून इथं आलं पाहिजे. इथे म्हणजे कसं आपण म्हणलो मीच गाडी हाणणार तसं नाही होऊ शकत. कसं आपल्या पुढच्या पैरेकरांनी पण त्यांचा ड्रायव्हर असला चांगला तर त्याला पण बसवलं पाहिजे.
बरोबर.
असं.
स्वतः ड्रायव्हर आहे मालक पण.
मालक पण ड्रायव्हर आहे. तसं काय आमचं नसतंय, मी नसलो हे आणतो, हे आणतो, मी आणतो, तसं काय नसतंय आमचं.
आता तुम्ही पण त्याच्या गाडीवर फेऱ्याला बसता. फेरे देणं मेन पाया आहे. पाया ज्यावेळेस चांगला मजबूत होतो त्यावेळेस बिल्डिंग तयार होती आणि गुलाल होत असतो. कसं वाटतं फेऱ्याला त्याचं वैशिष्ट्य?
फेऱ्याला काय बैल शहाणाच पळतो, तसं काय नाही त्याचं. पण मैदानात बैल फेऱ्यापेक्षा जास्त स्पीड लावतोय बैल. त्यामुळे काय बैलाची गॅरंटीच आहे. फेऱ्याला म्हणजे बऱ्यापैकी पळतोय बैल. म्हणजे आपल्याला काय ना, म्हणजे फेऱ्यात जरा त्याचा ही होत्या, म्हणजे फेऱ्याला बैल स्पीड जास्त लावतोय, मग मैदानात बैल त्यापेक्षा जास्त स्पीड लावणार, अशी गॅरंटी आली की मग आम्ही बैल लगेच बैलाचं नियोजन करतो.
आड्याला काढतो.
मित्रांनो, फौजीसने एक शेवटचा प्रश्न विचारूया. फौजी, आता ह्यात बरीच मुलं जवान पडते, ती बरीच लोक म्हणतात ह्यात वेगळा आनंद आहे. तुम्हाला काय आनंद ह्यात भेटतो की ह्या बैलगाडा मैदानावर आला की हा आनंद मिळतो?
बरोबर. पहिल्यापासून कसं आहे, म्हणजे आम्हाला बैलांची आवड पहिल्यापासून आहे. म्हणजे आवताची बैल आमच्याकडे 2009 पर्यंत होती, त्यानंतर पण होती. पण बंधुराजाने पहिल्यांदा म्हैसुरी वासरू एक घेतलं होतं 2009मध्ये. मग तेव्हापासून चालू झालं ती मला पण नाद लागत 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 गेला. त्यानंतर आम्ही म्हणजे बऱ्यापैकी बैल चांगली घडवली, तर चांगली बैल विकली. आणि गुलाल ज्यावेळी म्हणतो तो आनंदच वेगळा आहे. म्हणजे त्याची बराबरी कशाबरोबर करू शकत नाही आपण. तुम्ही एखादी MPSC जरी पास झाला तरी तेवढा आनंद होत नाही तेवढा ह्यो आनंद महत्वाचा आहे. मी रिटायर होताना सुद्धा एवढा आनंद झाला नाही मला, तेवढा या बैलानं गुलाल केल्यावर आनंद होतो.
मित्रांनो, ह्या गुलालाचे असं महत्व आहे. आता नियोजन पायऱ्याचं कोण करत असतं?
सगळं आम्ही दोघं, बऱ्यापैकी आम्ही दोघंच.
कोणाचा कॉन्टॅक्ट नंबर कोणाचा द्यायचा? कारण वासराचं पैरं भरपूर त्याला आदतला येतील किंवा ओपनला येतील.
83 29.
एक इकडे. तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माझं अमरसिंह बाबुराव यवतकर, टाकवे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. 8329765176.
पुन्हा एकदा नंबर सांगा.
8329765176.
आणि कसं वासरू कसं पाहिजे त्याला पायऱ्याला किंवा बैल कसा पाहिजे? आता एखाद्या मुलाखत बघितल्यावर पायऱ्याला फोन येते.
वासरू तळाचं वासरू पाहिजे. तळ जास्त पाहिजे, कारण बैलाला तळ जास्त आहे. आणि बाकी काय, दोन्ही खांदी आतलं असलं, वासरू डावीचं आतलं असलं तरी चालते, बैल चांगला पळतो, काय विषय नाही.
म्हणजे बैल पब्लिकने दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी बैल. तर आम्ही अजून डावीनं त्याला पळवलेलं नाही, बैल पळतोय पण अजून आम्ही सुरुवात केलेली नाही त्याला. पण आम्ही आता सध्या हे आता मैदान झालं की आम्ही चालू करणार आहे त्याला डावीनं.
मित्रांनो बघा, कोणाला जर पायरा करायचा असेल तर त्यांनी सांगितले कशा पद्धतीचा पायरा पाहिजे आहे, कारण पायऱ्याच्या भरपूर अडचणी येत असतात, त्यामुळे आपण नंबर घेत असतो. मी शुभेच्छा करतो तुम्हाला की जसा आज गुलाल मिळाला आहे तसाच कायम नाग्या तुम्हाला गुलाल देईल. धन्यवाद.
धन्यवाद.